मकर संक्रांतीनिमित्त भारत सरकार सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय प्रमाणित सुवर्णरत्न अलंकार नागपूर यांच्या वतीने 1 ग्रॅम व 2 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचे महाप्रदर्शन फडकुले सभागृहात भरले असून या प्रदर्शनास सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचे दिसून येत आहे. या प्रदर्शनामध्ये 1 ग्रॅम व 2 ग्रॅम दागिन्यांच्या अनेक व्हरायटी उपलब्ध आहेत. यामध्ये चंद्रहार, मोहनमाळ, लॉंग सेट्स, पेशवाई ठुशी, रजवाडी सेट्स, तर पुरुषांसाठी ब्रेसलेट, गळ्यातील आकर्षक चेन्स, हातातील विविध प्रकारच्या अंगठ्या, वास्तुशास्त्रानुसार बनवलेले गजराज मूर्ती, गाय वासरू, देवाच्या मूर्त्या इत्यादी देखील घसघशीत अशा 50% डिस्काउंटमध्ये उपलब्ध असल्याचे व्यावसायिक अमोल दुर्गे यांनी Jantarajya News चॅनलशी बोलताना सांगितले. सोबतच आम्ही गेल्या 3 वर्षांपासून सोलापुरात अशा पद्धतीचे प्रदर्शन भरवत असतो. तसेच दरवर्षी सोलापूरकर मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद देतात. यंदाच्या वर्षी देखील या प्रदर्शनास भेट देऊन आकर्षक अशा दागिन्यांची खरेदी करून प्रतिसाद द्यावा, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव आहे अमोल रमेश दुर्गे. मी सुवर्णरत्न अलंकार ही जे नागपूरची एक नावाजलेली कंपनी आहे, 1 ग्राम 2 ग्रामचे जे दागिने बनवतात त्यातर्फे आलेलं आहे आणि त्याचतर्फे सगळ्या सोलापूरवाल्यांसाठी आपलं जे ज्वेलरीचं इथे एक्झिबिशन लागले आहे प्रदर्शनी, त्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देऊ. हे सिद्धेश्वर यात्रानिमित्त सिद्धेश्वर मंदिराच्या शेजारी जे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये आपलं 1 ग्राम 2 ग्राम सोन्याच्या दागिन्यांचे प्रदर्शनी लागले. यामध्ये भरपूर सारे व्हेरायटी आलेले आहेत. हे सगळे दागिने तांब्यापासून बनलेले असतात आणि त्याच्यावर ओरिजिनल सोन्याचा मुलायमा दिलेला आहे. त्यामुळे हे दागिने दिसताना बिलकुल सोन्यासारखे तुम्हाला दिसणार. आणि आजच्या या महागाईच्या जिथे सोनं खूप महाग झालेलं आहे, या महागाईच्या आणि जिथे चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे, या काळामध्ये या दागिन्यांना खूप महत्त्व आलेलं आहे आणि आपल्या सोलापूरकरांनी या आम्हाला भरभरून रिस्पॉन्स दिला. आम्ही दरवर्षी इथे यावेळेस येत असतो. आता हे कमीत कमी आमचं चौथं वर्ष आहे आणि लगातार आम्ही इथे येत आहोत. आणि हे दागिने आजच्या जमान्यात सोने से कम नहीं है और खोने का गम नहीं है. आणि इथे तुम्हाला भरपूर व्हेरायटी म्हणजे इथे बायांच्या डोक्यांच्या केसापासून तर पायाच्या बोटापर्यंत सगळे दागिने अवेलेबल आहेत. त्याचसोबत माणसांचे, पुरुषांचे हातातले ब्रेसलेट, गळ्यातल्या चेन्स, हातातल्या रिंग्स, कडे, हे सगळे सुद्धा ह्या खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि व्हेरायटीमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही इथे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये येऊन या प्रदर्शनीचा आनंद घ्यावा आणि इथे भरभरून खरेदी करावी, कारण की हे जे दागिने आज तुम्हाला मिळत आहेत ते पुन्हा कधी या एक एवढ्या मोठ्या डिस्काउंटमध्ये मिळतील याची गॅरंटी नाही.
आणि हे जे प्रदर्शन आहे फक्त लिमिटेड दिवस आहे. सध्या 17 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन इथे आपल्याकडे अवेलेबल आहे आणि जर तुमचा प्रतिसाद खूप लाभला तर हे प्रदर्शन आणखी 4 ते 5 दिवस आपण वाढवू पण शकतोय. म्हणजे 22 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन इथे तुम्हाला पाहायला मिळू शकते.
एकंदरीत पुरुष, स्त्रिया आणि लहान मुलं यांची देखील ज्वेलरी इथं पाहायला मिळते. त्यांचे रेट कशा पद्धतीने आहेत तिकडे?
सर, इथे सगळे वेगवेगळे रेट्स आहेत. तुम्ही ज्या प्रकारची ज्वेलरी घेताय त्या प्रकारचे तुम्हाला रेट मिळतील. इथे सगळ्यात कमी रेट 200 रुपयापासून सुरू होत आहे. 200 रुपयापासून तर तुम्हाला 2000 ते 4000पर्यंत पण वेगवेगळ्या, पण त्यामध्ये पण तुम्हाला भरभरून डिस्काउंट मिळालेला आहे. आणि त्याचसोबत वेगवेगळ्या खरेदीवर तुम्हाला इथे गिफ्ट्स पण अवेलेबल होत आहेत. जसे की 1000 रुपयाच्या खरेदी, सॉरी, 1500 रुपयाच्या खरेदीवर कानातले तुम्हाला फ्री मिळत आहे. 2500च्या खरेदीवर 1 ग्रॅम गोल्ड प्लेटेड लक्ष्मीचं कॉईन आहे. त्याचसोबत 3500च्या खरेदीवर 1 ग्रॅमची गोल्ड प्लेटेड चेन तुम्हाला फ्री मिळत आहे. 4500च्या खरेदीवर एक साडी फ्री मिळत आहे. 5500च्या खरेदीवर तुम्हाला 2500 किमतीचं सीजेड मंगळसूत्र फ्री मिळत आहे. सोबत 7500च्या खरेदीवर तुम्हाला आरमान साडी फ्री मिळत आहे आणि 10,000च्या खरेदीवर एक पैठणी बागडी सुद्धा तुम्हाला फ्री आहे. असे भरभरून इथे गिफ्ट्स आयटम तुम्हाला मिळत आहेत. आणि त्याचसाठी तुम्ही डॉक्टर निर्मल कुमार फडकुले या सभागृहामध्ये जे सिद्धेश्वर मंदिराचे शेजारी आहे तिथे येऊन 22 जानेवारीपर्यंत तुम्ही येऊन खरेदी करू शकता. हे जे आहे प्रदर्शनी सगळ्या तुमच्यासाठी आहे. इथे लहान मुलांपासून तर बाया आणि माणसं सगळ्यांना वेगवेगळे डिझाईन्स आणि भरपूर क्वालिटी आणि सगळे एकदम गॅरंटेड वस्तू मिळेल. आणि एक स्पेशल गोष्ट अशी पण की आम्ही इथे जे आमच्यापासून ज्या वस्तू तुम्ही विकत घेतल्यात त्या वस्तूंची लाईफ टाईम गॅरंटी आहे. भविष्यात कधी पण 2, 4, 5 वर्षांनी यांचं पॉलिश गेलं, खराब झाले, काळे पिवळे हिरवे निळे पडले तरी तुम्हाला एकदा 30%मध्ये कधी पण बदलून सुद्धा मिळत असतात. एवढा बेस्ट आणि चांगली ही प्रदर्शन लागली आहे. याचा सगळ्या सोलापूरकरांनी आनंद घ्यावा आणि याचा लाभसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. धन्यवाद.
सदरील प्रदर्शन हे 17 जानेवारी 2024 पर्यंत नियोजित आहे, परंतु वाढता सोलापूरकरांचा प्रतिसाद पाहता या प्रदर्शनाची वेळ देखील वाढवली जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.